पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात वॉर्ड नंबर पंधरामधून विनोद नानू चव्हाण हे इच्छित अपक्ष उमेदवार आहेत रोनक फाउंडेशन तर्फे त्यांनी बरेचसे विकास कामं तसेच समाजकार्याची कामं केलेली आहे प्रिय मतदार बंधू आणि भगिनीनो मी विनोद नानू चव्हाण वॉर्ड नंबर पंधरा उमेदवार चव्हाण साहेब आपण पालघर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सामोरे जाणार आहात निवडणुकीला तर सर्वप्रथम आपली भूमिका काय पहिली भूमिका जी आहे आपली जनतेसाठी आम्ही जे रस्ते गटरा जे आहे ते भूमिका घेऊन उतरणार आहे आपण जनतेचा सेवक म्हणून आपण आजपर्यंत कार्य केलेले आहे दहा वर्षापासून आणि याच्या पुढेही करणार आहे तसेच निवडून आल्यानंतर आपण सर्वप्रथम कोणत्या विकास कामांना गती द्या पहिले जे आहे भ्रष्टाचार जे आहे डोनेशन वगैरे घेणं शाळेचं हे मी सगळ्यात पहिले थांबवणार माझ्या एरियामध्ये तसेच रोड गटारी त्याच्यामुळे जनतेचा जाम त्रास आहे त्यांना मी सुधारणार आणि त्याच्यानंतर जे पाड्यामध्ये जे लोक आहे किंवा माझ्या वॉर्डमध्ये जे लोक आहे ते भरपूर लोक दारू पिऊन बेरोजगार आहे माझ्या एरियामध्ये आल्यानंतर मी सगळ्यात पहिले त्यांना कामधंदा किंवा व्यवसाय चालू करून जसं मी व्यवसाय करतो त्यांना त्यांना पण शिकवणार व्यवसाय करणार तसे भूमिका आपण ठेवणार त्याच्या कामासाठी बरं आपल्या प्रभागामध्ये तुम्ही जे उभे राहणार आहात तर तिथे पावसाचं पाणी भरतं का हो पाणी पण भरतो गटाराचा बाहेर पाणी नको गटारा साफ न करणं असे भरपूर प्रकार मग या संदर्भात तुम्ही संबंधित बिल्डर आणि या लोकांना तुम्ही काय प्रश्न विचाराला ते बिल्डरचं क्षेत्रच नाही जे माझं वड आहे तेच हिचे आहे इंडस्ट्रीजचं आहे ते इंडस्ट्रीज जे आहे ते काम पैसे कमवण्यासाठी काय करते तिकडे गटारी नाही काय नाही रोडवर पाणी सोडणं पोल्युशन फैलणं ते सगळ्यात आधी बंद करायला लागेल का त्याच्यानी स्वच्छतावर तब्येत वगैरे बिघडते त्या सगळ्यात आधी मला ते बंद करायचं आहे बरं आपल्या पाठीशी कोणता राजकीय पक्ष किंवा समाज आहे का नाही मतदार हाच माझा पक्ष आहे आणि समाजसेवा हाच माझा कार्य आहे आपल्या प्रभागात किती मतदार आहेत आणि आपल्याला किती मतदारांमधून विजयी व्हावे लागेल आपले प्रभागामध्ये मतदार जे आहे ते तीन हजारपेक्षा जास्त आहे तीन हजार नव्वद पर्यंत आहे परंतु त्याच्यामध्ये आपल्याला निवडण्यासाठी कमीत कमी बाराशे मतदारची गरज पडणार आहे आणि त्याचं आपण ते आहोत